नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये पुन्हा एकदा मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. येणाऱ्या काळामध्ये पती आणि पत्नीमध्ये आणि ज्यांचे प्रेम प्रकरण आहेत अशामध्ये थोडेसे घोटाळे, वादविवाद आणि फसवणूक होण्याची शक्यता या काळामध्ये आहे. कशाबद्दल बोलतोय मी? कारण प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत असतो, त्या पद्धतीनं तो प्रत्येक राशीमध्ये प्रवेश करत असतो. तसा शुक्र ग्रह सध्या काय होणार आहे? कन्या राशीमध्ये येणार आहे. आणि तो केव्हापासून येणार आहे? पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, साधारण एक तेवीस चोवीस दिवस असा हा शुक्र कन्या राशीमध्ये येणार आहे. शुक्र ग्रह याची प्रॉपर्टी अशी आहे, म्हणजे विवाह, प्रेम प्रकरण, कला या सगळ्या विश्वामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये शुक्र ग्रहांचा विचार केला जातो. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र ग्रह हा कन्या राशीमध्ये नीचेचा समजला जातो. एखादा ग्रह ज्या वेळेला उच्च राशीमध्ये प्रवेश करतो आणि एखादा ग्रह नीच राशीमध्ये प्रवेश करतो, याचा परिणाम असा होतो, उच्च राशीमध्ये जेव्हा प्रवेश करतो त्यावेळेला तो ग्रह सर्वोत्तम पातळीवरती स्वतःच्या त्या राशीला फळ देत असतो. आणि तसाच एखादा ग्रह जर नीच राशीमध्ये प्रवेश करत असेल तर तो त्याचे निगेटिव्ह परिणाम त्या राशीला देत असतो. याचा अर्थ कन्या राशीमध्ये शुक्र ग्रह नीचेचा समजला जातो. याचा अर्थ कन्या राशीला अति म्हणजे बॅलेन्स या कलेचा संबंध साधता येत नाही, एकतर अति किंवा एकतर काहीच नाही. अशा पद्धतीनं असा हा शुक्र इनबॅलेन्स कन्या राशीला करणार आहे. आणि जेव्हा असा हा कोणताही ग्रह नीच राशीमध्ये जात असतो तेव्हा त्याची जी प्रॉपर्टी असते शुक्र कोणत्याही ग्रहाची, तर ती त्यावेळेला पूर्ण विश्वामध्ये त्याची प्रॉपर्टी कमी होत असते. आता आपण माहिती आहे की शुक्राचा संबंध वैवाहिक जीवनाशी जोडला जातो, त्यानंतर प्रेम प्रेम आहे त्याच्यावरती जोडला जातो. म्हणजे एकूण काय तर या काळामध्ये आपल्याला हे पती पत्नीमध्ये आलेले वितुष्ट, त्यानंतर प्रेम प्रकरणामध्ये फसगत सुद्धा, आणि शिवाय ज्यांच्या कुंडलीमध्येच ओरिजिनली कन्या राशीचा शुक्र आहे त्यांना याचा परिणाम जास्त अनुभवायला सुद्धा याची शक्यता दाट या ठिकाणी दाट आहे. बघूया साधारण प्रत्येक राशीवरती याचा काय परिणाम होऊ शकतो.
मेष राशीपासून सुरुवात करूया आपण. एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे मेष राशीला सहाव्या स्थानामध्ये असा हा शुक्र येत आहे. तब्येतीचे प्रॉब्लेम पासून थोडासा काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे मेष राशीच्या लोकांना. साधारण या काळामध्ये म्हणजे पंचवीस ऑगस्ट पासून ते अठरा सप्टेंबर पर्यंत तब्येत आपली चांगली राहील याच्याशी काळजी मात्र घ्यावी लागणार आहे. वृषभ राशीचं बघूया. एक दोन तीन चार पाच. वृषभ राशीला पाचव्या स्थानामध्ये शुक्र कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. पाचवं स्थान हे संततीचं आहे, शिक्षणाचं स्थान आहे. यामध्ये आतापर्यंत ज्या गोष्टी व्यवस्थित घडत होत्या इथं या ठिकाणी या वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांनी खास करून प्रेम प्रकरणापासून जपून एक महिनाभर राहायचं आहे, नाहीतर त्याचे अति तेथे माती व्हायला काही अवघड नाही. पाचवं स्थान सुद्धा हे प्रेम प्रकरणाशी संबंधित बघितलं जातं. मिथुन रास, मिथुन राशीला चतुर्थ स्थानामध्ये हा शुक्र येत आहे. सुखस्थान आहे शुक्र. ज्या ज्या ऐहिक गोष्टीच्या आपण मिथुन राशीची सध्या मागं लागतील त्याचा पूर्ण उपभोग ते घेणं कठीण या ठिकाणी वाटतं. त्यामुळे योग्य वापर करा भौतिक सुखांचा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. कर्क रास, कर्क राशीला एक दोन तीन तिसऱ्या स्थानावरती कन्या रास आणि शुक्र हा येतो. तिसरं स्थान हे पराक्रमाचं स्थान आहे. या ठिकाणी नको त्या ठिकाणी पराक्रम या ठिकाणी करायचं नाही आहे. म्हणजे जर विद्यार्थी असतील तर एखादं पत्र लिहिलं तर ते सापडण्याची शक्यता आई-वडिलांच्या हातामध्ये असे, आणि लिखाणाचं सुद्धा स्थान आहे, पेपरचं स्थान आहे, अशा पद्धतीने तिसरं स्थान हे सुद्धा. त्यामुळे कॅरेक्टर जरा स्वतःच या दरम्यान चांगलं ठेवायला पाहिजे आहे कर्क राशीच्या, कारण तिसऱ्या स्थानामध्ये कन्या राशीचा शुक्र येणं हा थोडासा प्रेम प्रकरणामध्ये जास्त धाडस दाखवतो आणि त्याच्यातून नुकसान होण्याची शक्यता या ठिकाणी येते. सिंह राशीला दुसऱ्या स्थानामध्ये येतो कन्या राशीचा शुक्र. थोडस फसवणुकीपासून, धनाच्या फसवणुकीपासून काळजी घ्यायला पाहिजे. जर करत असेल तर त्वरित फेडायचा प्रयत्न करा, अन्यथा प्लॅनिंग ह्या महिन्यानुसार त्या म्हणजे प्लॅनिंगनुसार पैसे भरणं कठीण जाईल. कन्या राशीला शुक्र, मगाशी सांगितल्याप्रमाणे कन्या राशीला खरोखरच असा हा शुक्र येणार आहे. आपण जर एक थोडा वेगळ्या दृष्टीनं पॉझिटिव्ह विचार करायला गेलो, आणि तो सगळ्यांनीच करायचा असतो असं माझं वैयक्तिक मत आहे. कन्या राशीमध्ये जेव्हा शुक्र नीच समजला जातो त्यावेळेला कन्या राशीमध्ये जो इनबॅलेन्स होतो, म्हणजे शुक्राचे जे गुणधर्म कन्या राशीला कमी मिळतात, यामधून एक शिकलं पाहिजे की सध्या असा हा शुक्र कन्या राशीमध्ये येत आहे तर थोडेसे कला डेव्हलप करणे, थोडेसे प्रेम म्हणजे प्रेम चांगल्या पद्धतीनं व्यक्त करणे, अशा गोष्टी तुम्ही कन्या राशीचे लोक करू शकतात. आपण स्वतःहून असा हा जर शुक्र प्रणयाचा शुक्र जर आपल्या राशीमध्ये आलेला आहे तर त्याचा फायदा सुद्धा करून घेता आला पाहिजे. असं समजून उपयोगी नाही कन्या राशीचा नीच शुक्र माझ्या कुंडलीमध्ये आलेला आहे, फायदा करून घ्या. जर एखादी गोष्ट आपल्या म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार जर नशिबातच नाही आहे पण असा हा शुक्र जर आपल्या राशीमध्ये येत असेल तर नक्की या गोष्टीचा फायदा करून घ्या. कला कलेमध्ये करून घ्या, प्रेम प्रकरणामध्ये करून घ्या, फक्त विचार करून करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तो रास तो राशीला बाराव्या स्थानामध्ये तो शुक्र कन्या राशीचा येत आहे. तब्येतीवरून किंवा कोणत्या ऑपरेशनवरून खर्च होणार नाही हा बघितलं पाहिजे. बाराव्या स्थानातला आहे हा शुक्र. ऐहिक जीवनाच्या भौतिक सुखाच्या मागे लागून जास्त खर्च होणार नाही याचा काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. वृश्चिक रास वृश्चिक राशीला अकराव्या स्थानामध्ये आहे. मित्रमंडळी संगत चांगली ठेवायची आहे. कन्या राशीचा शुक्र हा अकराव्या स्थानात येत आहे, मित्रांच्या स्थानामध्ये, त्यामुळे अशा लोकांनी संगत चांगली ठेवायची आहे. मित्राच्या आहारी जाऊन व्यसनाच्या आहारी जाणार नाही ही काळजी घ्यायला पाहिजे. धनुरास धनुराशीला कर्मस्थानामध्ये असा हा शुक्र येत आहे. धनुराशीला जेव्हा कर्मस्थानात येतो त्यावेळेला कर्माच्या बाबतीमध्ये थोडंसं प्लॅनिंग जे केलं असेल, म्हणजे ड्युटी जी करायची आहे ती सॉफ्टली होणे जरा कठीण वाटते. कामगारांवर जर अवलंबून बसत असेल तर नोकरी पासून किंवा व्यवसायामधून जेवढं टार्गेट आहे ते जरा अचीव्ह करणं या ठिकाणी कठीण वाटतं. मकर रास मकर राशीला भाग्यस्थानामध्ये येतो. मकर राशीचे लोक जर समजा अध्यात्म करत असतील, अध्यात्माच्या मार्गी लागले असतील जर मकर राशी, तर त्यांना या ठिकाणी थोडासा डिस्टर्बन्स होण्याची शक्यता आहे. कारण मग भाग्यस्थानामध्ये शुक्रासारखा ग्रहाचं तसं काही काम नसतं, कारण शुक्र हा प्रणयाचा कारक आहे आणि भाग्यस्थान हे गुरुशी संबंधित आहे, अध्यात्माशी संबंधित आहे. असा शुक्र जर अध्यात्माशी संबंधित आला तर मात्र अध्यात्म करताना घोटाळे होऊ शकतात. कुंभरास कुंभ राशीला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कन्या राशीचा शुक्र आहे. फसवणूक होणार नाही, विचार पॉझिटिव्ह करायचे आहेत. प्रेम प्रकरणामुळे आपण काही वाईट गोष्टी तर करत नाही ना, या गोष्टी मात्र जीवावरती बेतणार नाहीत ना. कोणी बायको पुन्हा आपल्या घरी येत नाही, कोणाचा नवरा पटत नाही, त्यामुळे कोण आत्महत्या, असले विचार करणं मन थांबवले पाहिजेत. पॉझिटिव्ह विचार करा, कारण या ठिकाणी फसवणुकीमुळे असे काही योग येऊ शकतात. कन्या राशीचा शुक्र एखाद्या व्यक्तीला फसवलं म्हणून काहीतरी आपण जीवाचं बरं वाईट करून घेत असतात काही जण, तर तितकं वाहवत जाऊ नये, किमान या काळामध्ये तरी काळजी घ्या.
मीन रास मीन राशीच्या बरोबर सप्तम स्थानामध्ये असा हा कन्या राशीचा शुक्र येत आहे. सातवं स्थान हे वैवाहिक जीवनाचं स्थान आहे आणि कन्या राशीचा शुक्र सुद्धा या ठिकाणी आलेला आहे शत्रू राशीमध्ये. तर मीन राशीच्या लोकांनी जास्त करून या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. पती पत्नीमध्ये आपल्यामध्ये वाद होणार नाही आणि कन्या राशीच्या लोकांनी सुद्धा मीन राशीच्या लोकांनी वाद होणार नाही आणि प्रेम प्रकरण सांभाळून करायचं आहे आणि निर्णय घेताना योग्य विचार करून घ्यायचा आहे. आपण प्रत्येक राशीचे ज्या वेळेला असे ग्रह बदल करत असतात त्या त्यानुसार येणारे काळजी आपण नेहमीच तुम्हाला सांगत असतो. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला सुद्धा संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख पाठवायची आहे आणि तुमचे प्रश्न आम्ही त्याच्यावरती डिटेल अभ्यास करून त्याच्यावरती आम्ही तुम्हाला नक्की उत्तर देऊ. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि सर्व सबस्क्रायबर्सना आणि लाईक करणाऱ्यांना आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.